सात हजार पन्नासची डिस्काउंट करून तीनला मिळाल आपल्याला. हे बघा डिझाईन बघा, आठ हजार डिस्काउंट
चार पर्यंत येईल. चार
चार. ही पण किती? पंचवीसशे.
पंचवीसशेलाच येईल.
वा वा वा.
कोण नाही ना कारखान्यात असतं ते. कॉटन आहे, डोला आहे. द्यायला वगैरे पॅटर्न द्यायला पाहिजे का तुम्हालाच पाहिजे?
म्हणजे मॅचिंग पण घ्यायची चार चार पाहिजे ना, स्वतः साडी पाहिजे.
नाही, एक मॅचिंग
एक मॅचिंगचे चार पाहिजेत, बाकीचे नंतर बघू, एक दोन एक्स्ट्रा.
मॅचिंग साठी दाखवा ना अडीचशे तीनशे रेंज मध्ये.
हे का, हे सर्व अडीचशेवाले आहेत. हे सर्व अडीचशेवाले आहेत ना?
आणि आपल्याला असं कपडा सॉफ्टच पाहिजे. हा किती आहे? बाई ताईला फोन लावा ना.
हे पण अडीचशेला,
ही बघा, थोडीशी ही वाली टू सेवन्टी फाय, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक कलर मॅचिंग भेटेल.
ती तुमच्या हातातली कितीला आहे?
ही डोला सिल्क आहे, ही तुम्हाला बरोबर सहाशे रुपयाला येईल, बाराशे पन्नासला दोन, सहाशे रुपयाला सिंगल. कपडा बघा, क्वालिटी एकदम छान आहे.
हां, सहाशे, बाराशे पन्नास, बारा पण बाराशे पन्नासशे सहाशेला येईल.
याच्यामध्ये पण एक कलर एक मॅचिंग भेटेल.
ही किती? चारशे.
हा, चारशे रुपये.
हम्म.
पण दाखव दुसरा, साडेतीनशे,
हे बघा साडेतीनशे,
अडीचशे रुपये. आता हे नवीन आलेलं बघा, हे नवीन आलेलं बघा,
अडीचशे. आणि हे बघा तुम्ही बघताय व्हरायटीज बघा.
एक मॅचिंग भेटणार तुम्हाला.
अच्छा, हे एक एक मॅचिंग आहेत ना? हां, असेच पाहिजे आपल्याला एक मॅचिंगचे.
हे बघा, एक कलर एक मॅचिंग,
हा बघा, हा एक कलर आहे. हे सर्व एक मॅचिंगचे आहेत. तुम्हाला पाहिजे तसे कलर वगैरे मिळून जातील इथं. ही बघा साडी, हे कितीला बोललात? Three fifty. Discount वगैरे?
डिस्काउंट करून
डिस्काउंट करून साडेतीनशे.
सिंगल.
अच्छा, हे बघा बघताय साडी.
एक सँडी आपण एक कलर तुम्हाला भेटेल, एक कलर एक मॅचिंग. ही साडी आहे हजारला दोन, ऑफर मध्येच आहे. पाचशे रुपयाला एक पडणार. कपडा बघा, कपडा एकदम छान आहे, जॉर्जेटचा कपडा आहे.
हजारला दोन.
हा हजारला दोन, पाचशेला एक बसेल तुम्हाला ही साडी.
हां हां
मस्त साडी बघा,
मस्त.
कपडा बघा,
हां मस्त कपडा आहे. हे कितीला पडेल बोलता?
पाचशे रुपयाला.
पाचशे रुपये, हजारला दोन.
याचा ब्लाऊज बघा ना, डिजिटलचा ब्लाऊज, ब्लाऊज बघा याचा मस्त आहे ब्लाऊज.
मस्त आहे, हेवी आहे थोडी. हा ब्लाऊज पीस ना? हा बघताय ब्लाऊज पीस, एकच नंबर.
याच्यामध्ये हा एक बघा वेटलेस कपडा आहे, बाराशेला दोन आहे, सहाशे रुपयाला बसेल तुम्हाला.
बाराशेला दोन.
दोन साड्या.
हा यार मस्त कपडा आहे, एकदम सॉफ्ट आणि हलकी, मस्त.
हा ब्लाऊज
हा ब्लाऊज पीस ना? तर तुमचं नाव काय?
सागर
सागर. मस्त मस्त. ही बघा, हा पॅटर्न बघा, हा पॅटर्न वेगळाच काहीतरी आहे. बघ ना तू, तू हे कर ना, वेअर कर ना थोडी हलकीशी, मागाशी केलीस तशी. <clears throat> ही बघा, बावलीच बावली, एकच नंबर, मस्त.
भेटेल ना तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे
हे किती बोलतायत? हे बघा अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, एकच नंबर.
वगैरे आहे ना एक
कलर पाहिजे तसे आहेत, जे पाहिजे ते कलर मिळतील तुम्हाला.
मी एक
हे बघा,
अवेलेबल कलर भरपूर आहे तुम्हाला. कोणता हा पण बघा,
अख्खा गोडाऊन भरला आहे, हजारो साड्या आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढे साड्या मिळतील. हे बघा
हा ब्लाऊज आहे,
ब्लाऊज पीस ना तो?
हा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे.
हां मस्त. किती? अडीचशे. आणि ही वाली
हे आठशे रुपयाला दोन, म्हणजे चारशे रुपयाला सिंगल साडी.
तर हे घ्यायचे जरा बरी वाटते कपडा पण.
मस्त आहे ना?
पण आपल्याला घ्यायचे आहेत ना अजून.
हां
तो पण सांगा ना. त्याचा बंडल दे. आठशे रुपये
डिस्काउंट वगैरे काय नाही?
डायरेक्ट दादा ऑफर तुम्हाला सांगतो,
आठशेला एक आहे.
आठशेला एक आहे. अच्छा
तुम्हाला चारशे रुपयाला पडेल एक साडी.
अच्छा, आठशेला दोन आहेत.
आठशे रुपयाला दोन, चारशेला एक. हे तुम्ही चार पाच घेणार म्हणून सिंगल घेणार ना तुम्ही तर आठशे रुपये.
अच्छा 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 अच्छा. तर इथे बघताय, हे जेवढे पण साड्या बघताय ना तुम्ही, तुम्ही सिंगल घेता तर तुम्हाला आठशेला मिळेल आणि चार पाच साड्या घेताय तर आठशेला दोन साड्या, म्हणजे चारशेला एक साडी मिळून जाईल तुम्हाला. पर्पलवाली पण मस्त आहे ती बघा. प्रियंका पर्पलवाली उचल. ही बघा,
हे सॉफ्ट सिल्क आहे दादा.
तर हे प्रियंकाने चॉईस केलं आहे आणि याच्यातले आपण चार घेतलेत आहेत आणि आठशेला एक पीस आहे, पण आपल्याला चार घेतले म्हणून आपल्याला चारशेला एक म्हणजेच आठशेला दोन. दादा हा नवीन पॅटर्न आला आहे ना आता?
हा नवीन पॅटर्न आहे ना हो.
हो, सध्या ट्रेंडिंग आहे, लेटेस्ट आहे सध्या सध्या.
हा नवीन पॅटर्न आहे ना आता? हां, तर हे बघा, हे जे आता आम्ही घेतलेत ना, तर हे सागर दादा आहेत. तर हे सागर दादा बोलतात की उरणमध्ये हे दोनशे चाळीस साड्या गेल्यात कालच. तर इथं इथं प्रियंका साड्या घेते. आता मी तुम्हाला थोडक्यात आहे ना शॉप दाखवतो. अजून बघ, मी आपला बसतोय टेबल टाकून इथे. काय मित्रांनो, आपलं हेच काम ना, यायचा टेबल टाकून बसायचा. मी साड्या घ्या नाही तर गाड्या घ्या.
क्या बोला तूने?
सागर भाऊ बघा किती साड्या देतोय काढून, तरी कमीच. हे बघा, अर्धा दुकान हिनीच काढलं आहे बघ. हां, टाकत जा टाकत जा, सगळे घेऊन जा आणि मला इथं ठेवून जा. आवडली काय? अजून कुठली चॉईस केलीस? दुसरी दुसरी कोणती चॉईस केलीस? हां, दुसरी कुठली चॉईस केलीस? ती नको, दुसरी बघ मग. मला जरा डल वाटते, डल. इथं बघताय प्रियंकाने अर्धा गोडाऊन खाली केलेला आहे, तरी काय तिला चॉईस होत नाही आहेत. काय तिचा विचार आहे, तिच्या डोक्यात काय चाललं काय समजत नाही. आपलं एवढं गडबड नसते. आपलं काय शर्ट घ्या, पॅन्ट घ्या, हाफ चड्डी घ्या, जांगी घ्या आणि पला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
यांचा रड बघा. सागर भाऊ, तुमच्या बायकोला टेन्शनच नाही ना? तुम्ही चॉय तुमच्या बायकोला बोलू टेन्शन नसेल ना? तुमची तुम्ही तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊन जात असाल. <laughs> इथं आमचं बघा
दाखव आता हे बाजारला आवडली तशी घेते.
टेबल गरम झालाय बसून बसून.
पैठणीमध्ये
हां,
कॉम्बिनेशन, न्यू कॉम्बिनेशन आहे आता सध्या लेटेस्ट आहे. सहा हजाराची साडी आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फायनल पंचवीसशे येईल.
सहा हजाराची साडी आहे ना, डिस्काउंट करून किती?
पंचवीसशेला फायनल, पंचवीसशेला बसेल.
पंचवीसशेला बसेल.
कलर कॉम्बिनेशन बघा त्याच्यामध्ये कलर भरपूर आहे. कांजीवरम
कांजीवरम सात हजार पन्नासशे कितीला मिळेल डिस्काउंट?
सात हजार फायनल तुम्हाला पंचवीसशेला दादा.
पंचवीसशेला फायनल. खतरनाक साड्या यार, एकच नंबर.
कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, पाच ते सहा कलरचे रेंज आहे.
हो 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 हो. ही सहा हजाराची आहे का लाल गुलाबीवाली?
सात हजार पन्नास
सात हजार पन्नास, डिस्काउंट करून अडीच, पंचवीसशे रुपये डिस्काउंट करून.
पंचवीसशेला. तसा हे पण बघा सध्या ट्रेंडिंग आहे, चंद्रकोर पैठणी,
हे बघा सागर भाऊ आपल्याला फटाफट फटाफट दाखवत आहेत. आप त्यांच्याजवळ पण टाईम नाही, पण विचारे आपल्यासाठी टाईम काढून आले आहेत.
चंद्रकोर पैठणी, चंद्रकोर पैठणी
चंद्रकोर पैठणी, अच्छा
तीन हजार पन्नासचे तुम्हाला पंधराशेला बसेल.
पंधराशेला ना. वा वा वा, भारी साड्या आहेत. हे बघा किती साड्या आहेत बघा, इथं बघू शकता. पाहिजे तो कलर आणि तुम्हाला पाहिजे तसे साड्या आहेत बघा.
ही शिवशाही पैठणी आहे, साडी प्राइस आहे दहा हजार पाचशे.
शिवशाही पैठणी दहा हजार पाचशे कितीला मिळणार आपल्याला?
तुम्हाला डिस्काउंट करून चार हजार पर्यंत येईल साडी. कपडा बघा ना, सॉफ्ट ठीक आहे,
डिस्काउंट करून चार हजार.
पंधराशेला येईल तुम्हाला.
हो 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 हो, बापरे, खतरनाक साड्या यार, मस्त मस्त.
कलर ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये.
हा ना, कलर किती मिळतील ह्याच्यामध्ये?
हा कलर भरपूर आहे ना, पाच कलर आहे याच्यामध्ये, पाच पाच कलर आहे.
पाच कलर ना, मस्त मस्त. हाच कलर भारी आहे.
शालू आहे ते.
शालू नाही, ही कांजीवरम आहे, सोरस्की मध्ये ट्रेंडिंग आहे आता.
शालू नाही साडी कांजीवरम.
साडी बघा ना,
हम्म.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, सॉफ्ट सिल्क आहे.
छान आहे, पदर पण मस्त आहे ना. गोल्डन.
हे कितीला आहे?
कुठली ही फायनल तुम्हाला पंचवीसशेलाच बसेल, आठ हजाराची.
पंचवीसशे. आठ हजाराच्या पंचवीसला पंचवीसशे तुम्हाला फायनल डिस्काउंट वगैरे करून मिळणार. त्याच्यानंतर ही बघा. हो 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 हो, वा,
मुनिया पैठणी, मुनिया बॉर्डर, मुनिया मुनिया पैठणी
मुनिया पैठणी. हा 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 हा, याची काय प्राईस?
बघा, ही चार हजाराची आहे, तुम्हाला फायनल पंधराशेला पडेल.
पंधराशे.
हा बोला,
ते दुसऱ्याला दाखवतात आपणच घेऊन जायचं.
त्यामध्ये पण कलर आहेत, कलर भरपूर आहे.
प्रियंकालाच आवडलं तर प्रियंका विचार करते आता ह्यातली ह्याच्यामधलीच उचलणार वाटते.
ताईंसाठी घेऊन टाका ती साडी, कारण नाही तर तुम्हाला जसा पाहिजे ना तसाच कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे. तुम्हाला पाहिजे तर लावून दाखव.
प्रियंका काय विचार करतेस?
हा, माझं मन करते की हे घेऊ.
प्रियंकाचं मन चंचल झालं आता बघून,
बोला.
काय करू काय करू असं झालं आता. आता सागर भाऊ शक्यतो ते दोन तुमच्या कॅन्सल होतील आणि यातली एक भेटेल, एक मिळेल
ही गोल्डन
हा चालेल ना,
असं वाटतंय.
नाही नाही, घेईन ते पण पाहिजे.
बिंदास घ्यायचे तुम्ही. ही पाहिजे असेल तर तुम्हाला देतो मी पंचवीसशेला.
साड्याच तशा आहेत हो, मस्त साड्या आहेत, खूप छान.
साडी खूप छान आहे ती, तुम्ही कुठे पण फंक्शनला वगैरे घालणार ना तरी मस्त वाटेल
अच्छा, तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर वेगळा दिसतो, एक मिनटं. हां, आत्ता बघा कलर.
कोणती? ही सेम रेंज आहे, पंचवीसशेलाच येईल ती पण, पंचवीसशेलाच येईल एकदम.
ही पण किती? पंचवीसशे. वा वा वा, काय साड्या आहेत रे बाबा बाबा बाबा, खतरनाक.
तुम्हाला डिस्काउंट पेक्षा ही जास्त ऐका ना, डिस्काउंट होऊन ती तीन हजार होते. मी लास्ट तुम्हाला फायनल पंचवीसशे सांगितलं.
हां,
सात हजारचे डिस्काउंट करून तीन हजार तीन लाख देतो कस्टमरला. पण तुम्हाला आता आवडले तर खडू प्रिंट निघून जाते, याला काय प्रॉब्लेम नाही.
दाखव ना ओपन करून दादा.
हा बघा ना, साडेतीनशे. कारण सध्या ही सात हजार पन्नासची दादा, तीनला येईल तुम्हाला, तीनला,
किती याचे? सात हजार पन्नासची, डिस्काउंट करून तीनला मिळाल आपल्याला.
तीन हजारला येईल.
हे बघा डिझाईन बघा,
क्लास आहे साडी,
खूप छान आहे.
मस्त कलर पण भारी आहे,
लावल्यावरती खूप छान वाटते साडी, डिसेंट वाटेल पूर्ण.
मस्त.
बघा किती नाही हो, साडेसातशे थोडं नाही, साडेसातशेला ताई.
कपडा बघा, कपडा एकच नंबर. सागर भाऊ आपल्यासाठी अजून एक घेऊन आले साडी बघा,
खाना खाया तू?
काय प्राइस आहे याची?
आठ हजार
आठ हजार डिस्काउंट
चार पर्यंत येईल, चार हजार.
चार.
ह्याच्यामध्ये
कलर ऑप्शन आहेत
हे बघा आठ हजाराची साडी आहे, चार हजारपर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
हाच क्लास आहे, एकच आहे का?
सेम पाहिजे
आणि कपडा बाबा, कपडा बघा, कपडा
कलर असा पाहिजे. ह्याच्यामध्ये कमी मध्ये नाही ना दादा रेट मध्ये असा कलर?
नाही ना. ही तुम ही जर तुम्हाला आवडली असेल ना तर पंचवीसशे देईल फायनल, त्यापेक्षा कमी नाही होणार.
कपडा बघा, कपडा खतरनाक,
साडेसातशे
मस्त. जेवढे पण तुम्हाला इथे साड्या दाखवले ना सागर भाऊनी, सात हजार, आठ हजार, दहा हजार, बारा हजार असे सगळ्यांची प्राईज आहे. पण तुम्हाला डिस्काउंट करून अडीच हजार, तीन हजार, दीड हजार, तीन हजार असेपर्यंत मिळतात.
कमीवाल्या जर पाहिजे असतील ना तर कमीवाल्या पण आहेत, त्या आहेत.
आणि कमीमध्ये पण आहेत, त्यां ते पण तुम्हाला डिस्काउंट करून मिळतील त्याच्यामध्ये पण.
हा पंचवीसशे द्याल तुम्हाला,
हे बघा साड्या, पूर्ण अख्खा गोडाऊनच्या गोडाऊन भरलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या साड्या. आत्ता जे तुम्हाला मी दाखवल्या ना साड्या, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी आता सांगितलं सागर भाऊनी की आठ हजाराचे, दहा हजाराचे, बारा हजाराचे, त्याच्यामध्ये डिस्काउंट वगैरे करून तुम्हाला अडीच हजार, तीन हजार, पंधराशे अशी प्राईज आहे. आता आपण मगाशी त्या सेक्शनमध्ये होतो, आता आपण ह्या सेक्शनमध्ये आलो आहे. आणि इथे पण हजार रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये असे साड्या आहेत, ते तुम्हाला डिस्काउंट करून सहाशे, सातशे, आठशे असे मिळतील. पण साड्या लय भारी आहेत. काटापदराचे आहे ना. हे बघा मगाशी तुम्हाला साडी दाखवली ना, तर ते हे ताई आहेत ना, चेक नेसून बघतायत. हे बघा, ही मगाशी तुम्हाला साडी दाखवली मी. हे सागर भाऊ याचे किती मगाशी बोललास?
तीन हजार येईल.
तीन हजार ना? हां, साडेसात हजार प्राईज आहे, डिस्काउंट करून तुम्हाला तीन हजार तीन हजारपर्यंत मिळून जाईल. आणि ह्या ताईंना आवडली साडी, ते वेअर करून बघतायत.
ते प्रॉपर वेअर करणार ना ब्लाऊज वगैरे ना, एकदम रिच वाटतं.
अजून फिनिशिंग वगैरे आहे ना त्याला करायची?
हा, थोडी फिनिशिंग बाकी आहे त्याला साडीला.
हां, म्हणजे अजून चांगली दिसणार आणि अजून उठून दिसणार ती. चला, आपली शॉपिंग झाली.
साडेच झाले अजून व्हायचं.
किती घेतल्या आपण साड्या?
आपण मला वाटते
त्या चार, हा
सात ना? चला
सात साड्या झाल्या.
हो ऑनलाईन करताय ना?
चला, तर आता निघतोय. अडीच वाजले जवळजवळ, आपल्याला अडीच ते पावणे तीन तास झाले इथं येऊन. आणि सर्व साड्या बघितल्या, सर्व म्हणजे सर्वांना बघितलं आपण, जे पण आपण मोजकेच बघितलेत. आणि ह्या प्रॉपर व्हिडिओ बनवण्यासाठी आहे ना ब्लॉग, ह्याचा एक प्रॉप प्रॉपर आपण ब्लॉग बनवू. तो नेक्स्ट टाईम आपण येऊया आणि सागर भाऊला भेटूया येऊन, तो आपल्याला व्यवस्थित दाखवतो. सागर भाऊ चल, येतो येतो नेक्स्ट टाईम कधीतरी, ठीक आहे.
नऊवारी आहे.
चला चल, झालं ना, निघायचं ना?
मी काय काय घेऊ आता झालंय बघा.
चला तर साड्या वगैरे घेऊन झालेत आहेत. आता आजचा ब्लॉग हाच होता की आता गणपती येतात म्हटल्यावर साड्या घ्यायचे होते.
मस्त आहे कलेक्शन.
आणि एवढ्या लवकर का साड्या घेतोय आम्ही तर मला पण हे माहीत नाही, कारण आता एक लेडीज लोकांनाच माहिती त्यांना.
ब्लाऊज वगैरे शिवून नाही मिळत.
तर हां, तर ब्लाऊज वगैरे शिवायला टाईम लागतो त्यांना, त्याच्यामुळे जरा लवकरच शॉपिंग केली. आणि आता निघतोय आपण नेरूळला जायला. तर हे आत्ता आपण साड्या आणल्यात आहेत. हे बघा, हे मॅचिंग हे मॅचिंग आहेत. ही बघा, ही मॅचिंगची साडी आहे. ही बघा, ही मॅचिंगची साडी आहे.
साडी भारी आहे. पदर आहे, पदर ब्लाऊज पीस, हा पदर आहे.
हा ब्लाऊज पीस आहे ना?
आतमध्ये ब्लाऊज पीस असेल.
हां, तर प्रियंकाला पण आवडले साड्या, मस्त आहेत. तर प्रियंका, तुला कसे वाटले साड्या, आवडले का?
खूप छान साड्या, खूप छान आहेत. कपडा पण सॉफ्ट आहे आणि चांगले आहेत, व्हरायटी आहे, कलेक्शन चांगलं आहे त्यांच्याकडे.
कलर्स आहेत, पाहिजे तसे कलर्स भेटतील ना तुम्हाला आपल्याला तिथं?
हो, जसे पाहिजे कलर आहेत, न्यू न्यू पॅटर्नचे साड्या आहेत.
हां हां.
मला तर आवडले, खूप छान आहे.
तुम्ही मगाशी बघितला जे आपले प्रकाश प्रकाश भाऊ ना त्यांचं नाव काय?
हो प्रकार
नाही नाही प्रकाश नाही, सॉरी, सागर सागर सॉरी सागर, बघत असशील तर <laughs> नाव विसरलं तुझा. तर सागर भावाने आपल्याला मस्त एकदम रिजनेबल रेटमध्ये आपल्याला साड्यांचे रेट लावून दिलं आहे. तर हेच हाच एक आपला आजचा व्हिडिओ होता, छोटासा ब्लॉग नाही बोलू शकत.
साडी खूप छान आहे.
साड्या वगैरे खूप छान आहेत. एकदा नक्कीच नवी नवी मुंबईमध्ये किंवा इतर कुठे राहत असाल तुम्ही तर नक्की जवळपास राहत असाल तर नक्की एकदा भेट द्या त्या शॉपला. तर चला, मी आता त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला मी देतोय ब्लॉग डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. लोकेशन लोकेशन घ्या, लोकेशनवर जावा आणि तुम्हाला पाहिजे ते साड्या, व्हरायटीज, जे पण काय कलर्स वगैरे असेल तुमच्या तुमच्या मनाने तुम्ही चॉईस करून नक्की घ्या. तर चला, आता हे व्हिडिओ आपण थांबूया इथंच.
डेली वेअर साड्या खूप छान आहेत.
वाजलेत पावणे सॉरी किती वाजले?
तीन
तीन साडेतीन वाजायला आलेत, तर जेवण वगैरे व्हायचं आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.